नमस्कार रसिक श्रोते हो, आजच्या कथेचं शीर्षक आहे चालता बोलता टाइम बॉम्ब. लेखक रत्नाकर मतकरी आणि संग्रहाचं नाव आहे सोनेरी सावल्या. ऐकूया चालता बोलता टाइम बॉम्ब. आजकाल वर्तमानपत्रात रोज बातम्या वाचायला मिळतात त्या अपहरणाच्या, बॉम्बस्फोटांच्या आणि ब्लॅकमेलिंगच्या. पण एक तपापूर्वी स्पेनमध्ये याच प्रकारचं एक रॅकेट सुरू झालं होतं. गुन्हेगार मंडळींनी बॉम्बचा एक नवीनच उपयोग शोधून काढला होता. माणसाच्या शरीरावर बॉम्ब बांधायचा, म्हणजे राजीव गांधींच्या हत्येसाठी जसा त्या मारेकरी स्त्रीने बांधला होता ना तसाच, पण तो स्वेच्छेने बांधलेला होता. इथे माणसाच्या इच्छेविरुद्ध बांधला जायचा. मॅन्युएल कॅबॅलिरो हा चौतीस वर्ष वयाचा मनोविकार तज्ज्ञ, ईशान्य स्पेनमधल्या ऑरेंज या गावचा राहणारा. मॅन्युएलच्या विधवा आईच्या मालकीचा एक दगडी वाडा होता, चांगला ऐस पैस पंचवीस तीस खोल्यांचा. मॅन्युएलने तो विकायला काढला होता. साधारण सत्तर लाख रुपये किंमत यावी अशी अपेक्षा होती. पाच जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर त्या दिवशी दुपारी मॅन्युएलला एक फोन आला. ज्युलियन रॉड्रिक्स नावाचा कोणी श्रीमंत हॉटेल मालक बोलत होता. त्याला वाडा खरेदी करण्यात स्वारस्य होतं. दोघांनी बोलणी करण्यासाठी रॉड्रिक्सच्या हॉटेलवर भेटायचं ठरवलं, सूट नंबर दोनशे दोनमध्ये. त्याप्रमाणे मॅन्युएल हॉटेलवर गेला. दोनशे दोन नंबरच्या सूटमध्ये रॉड्रिक्स त्याची वाटच पाहत होता. अभिवादनानंतर आलोच असं म्हणून तो बेडरूममध्ये गेला. परत आला आणि त्याने मॅन्युएलच्या हातात एक चिठ्ठी ठेवली आणि तो त्याच्या पाठीमागे जाऊन उभा राहिला. मॅन्युएलने चिठ्ठी उघडून वाचली. सांगतो तसं कर, नाहीतर प्राणाला मुकशील. मॅन्युएल चमकला. अरे हा काय विनोद आहे म्हणून त्याने मागे वळून पाहिलं तर काय, त्याला रॉड्रिक्सच्या हातातल्या पिस्तुलाची नळी आपल्यावर रोखलेली दिसली. खाली बस, गुडघे टेकून, रॉड्रिक्सने सांगितलं. डोकं तुझ्या पुढ्यातल्या टेबलवर ठेव आणि हात पाठीमागे धर. नायलॉनच्या आधीच गाठी मारून ठेवलेल्या लूप्समध्ये रॉड्रिक्सनं मॅन्युएलचे हात क्षणार्धात अडकवले. मग त्याला बेडरूममध्ये नेलं.
तिथे त्याचे पायही बांधून टाकले, डोळ्यांवर टेप लावली आणि त्याच्या शर्टची बटणं सोडली. काहीतरी चौकोनी कठीण वस्तू आपल्या छातीशी लावण्यात येते एवढं मॅन्युअलला समजलं. अचानक त्याला आठवण झाली, आपण ऐकलंय की स्पेनमध्ये अपहरणाची ही नवीन पद्धत निघाली. माणसाला पळवायचं आणि त्याच्या शरीरावर टाइम बॉम्ब बांधून त्याला सांगितलेली रक्कम आणून देण्यासाठी बाहेर सोडायचं. या पद्धतीने बार्सिलोनामधला एक उद्योगपती आणि एक माजी महापौर अशा दोघांना ठार मारण्यात आलं होतं. आता आता आपण तिसरे. मॅन्युएल हा विचार करतोय तोपर्यंत रॉड्रिक्सने त्याच्या गळ्याभोवती आणि कमरेभोवती वायर्स टाकून त्या टाइम बॉम्बला जोडल्या सुद्धा. मग चिकट बँडेजने वेढ्यांवर वेढे देऊन त्याने बॉम्ब पूर्णपणे झाकून टाकला. एवढं झाल्यावर मॅन्युएलच्या डोळ्यांवरची टेप काढून टाकून त्याने त्याच्या हातात एक टाईप केलेली चिठ्ठी दिली. एक हजार पेस्टा म्हणजे बारा लाख रुपये दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत आणून दिले नाहीत तर पंच्याहत्तर ते नव्वद तासांमध्ये बॉम्ब फुटून शरीराच्या चिंधड्या होतील. बॉम्ब आमच्याशिवाय दुसरं कोणीही काढू शकणार नाही असा मजकूर त्या चिठ्ठीत होता. आणखीन असंही म्हटलं होतं की पोलिसांना कळवलं किंवा पैसे देण्यात कुचराई केली तर सबंध कॅबेलेरो कुटुंबाला धोका आहे. उद्या दुपारी तीन वाजता मी पैसे कुठे द्यायचे ते कळवतो, रॉड्रिक्स म्हणाला. आत्ता साडेसहा वाजतायत. आठ वाजेपर्यंत तू इथेच राहा आणि या हॉटेलचं बिल देऊन मगच बाहेर पड. रॉड्रिक्स गेल्यानंतर पाचच मिनिटात मॅन्युएलने हातापायांच्या तात्पुरत्या बांधलेल्या पट्ट्या काढून टाकल्या. आता प्रत्येक मिनिट बहुमोल होतं. मॅन्युएलने छातीवर चाचपून पाहिलं. पट्ट्यांच्या वर प्लग कनेक्शन होतं. मायक्रोफोन? हां, मी काही हालचाल केली, कुणाकडे काही बोललो तर ते कळावं म्हणून. मॅन्युएलच्या घबराटीला सीमा नव्हती. आपण आता चालता बोलता टाइम बॉम्ब झालोत ही कल्पनाच भयंकर होती. पावणे आठ वाजताच त्याने हॉटेल सोडलं आणि पाच मिनिटात तो घरी पोचला. त्याने बायकोला अगदी हवा हलक्या आवाजात सांगितलं, सेस, बॉम्ब, माझ्या माझ्या छातीवर बॉम्ब बांधलाय. हे ऐकून सेसची शुद्धच जायची, पण तिने स्वतःला सावरलं. जवळच्या दोन मित्रांना बोलावून घेतलं. सगळी परिस्थिती कागदावर लिहून सांगितली. ही दोघं आणि ते दोघं, चौघांनी बराच विचार विनिमय केला. अर्थात एक अक्षरही न बोलता आळीपाळीने कागदावर लिहूनच.
फेलिक्स आणि लॉर्डेस हे दोघं रात्रभर मॅन्युअल बरोबरच राहिले. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत फेलिक्सने पैसे जमा केले आणि बॅग हजार पेस्टांच्या नोटांनी भरून तयार ठेवली. चौघही पुढे काय होणार याची वाट बघत बसले. वेळ भराभर चालला होता. मुदतीचे जवळजवळ वीस तास संपले होते. पावणे चार वाजता फोन घणघणला. फोनवर रॉड्रिग्स होता. सत्याहत्तर किलोमीटर्सवरच्या एका ओसाड जागी उद्ध्वस्त दगडी कारंजाच्या पाठीमागे बिअरच्या रिकाम्या कॅनमध्ये सूचना सापडतील असं त्यांनी सांगितलं. तिथे अर्थातच मॅन्युअलने एकटंच जायचं होतं. तासाभराने मॅन्युअल दगडी कारंजापाशी पोचला. तिथे बियर कॅनमध्ये एक चिठ्ठी ठेवलेली होती. तिच्यात म्हटल्याप्रमाणे आणखीन तीन किलोमीटर्सवर खडकांच्या रांगेतल्या एका विशिष्ट तांबड्या पत्थराशी पैसे ठेवून परत यायचं होतं. गाडी थांबवून त्या खडकांमधून ती भरलेली पंधरा किलो वजनाची बॅग नेता नेता मॅन्युअलला दम लागला. छातीवर गच्च बांधलेल्या प्लॅस्टरच्या पट्ट्याही आता विलक्षण काचायला लागल्या होत्या. ताणापायी दोन्ही बाजूंच्या बरगड्या दुखायला लागल्या होत्या. छातीवरचा बॉम्ब देखील मासात घट्ट रुतला होता. जेमतेम अर्ध अंतर कसं तरी अडखळत पडत धडपडत चालल्यानंतर मॅन्युअलच्याने पाऊलही पुढे टाकवेना. तो तसाच धडपडत गाडीकडे परतला. रात्री साडेआठ वाजता मॅन्युअल घरी येऊन पोचला. तेव्हा त्याच्यात विचार करण्याचंही त्राण राहिलेलं नव्हतं. आपण एखादी किडामुंगी आहोत आणि कुणीतरी आपल्याला पायाखाली चिरडतंय अशा भावनेने त्याचं बळ शोषून घेतलं गेलं. तीन तासांनी रॉड्रिक्सला फोन आला. कुठे मातशी शिंकली? त्याने कुत्सितपणे विचारलं. माहीत आहे ना, बॉम्बचा स्फोट व्हायला आता पन्नास देखील तास राहिलेले नाहीत. आपलं सगळं साहस मॅन्युअलने त्याला कथन केलं. ठीक आहे, रॉड्रिक्स म्हणाला, जरा सोपी जागा ठरवून नंतर कळवतो. त्याप्रमाणे पहाटे साडेतीन वाजता रॉड्रिक्सचा फोन आला. नव्या सूचना तीन किलोमीटरवरच्या मैलाच्या दगडाशी पडलेल्या सॉर्डिंग कॅनमध्ये मिळायच्या होत्या. मॅन्युअल तिथपर्यंत जाऊन पोचला. अर्थात एकटाच. तिथनं एका पायवाटेने गर्द झुडपांच्या झाडीशी जायचं होतं. तिथे ठेवलेल्या स्पोर्ट्स बॅगमध्ये पैसे ठेवून परत जागेवर यायचं आणि बरोबर सहा मिनिटांनी पुन्हा त्या जागी जायचं. रिकामी बॅग परत आणायची आणि तिच्याबरोबर दिलेल्या बॉम्ब सोडवण्याच्या सूचनाही.
मॅन्युएलने सांगितल्याप्रमाणे केलं, पण परत सहा मिनिटांनी जाऊन पाहतो तर काय, ना स्पोर्ट्स बॅग ना बॉम्ब सोडवण्याच्या सूचना. मॅन्युएलला वेड लागायची पाळी आली. आता काय करायचं? पैशापरी पैसे गेले आणि सूचनाही नाहीत. आता आता बॉम्ब कसा सोडवायचा? त्याला प्रचंड भीती वाटायला लागली. संतापही आला. हीव भरल्यासारखं झालं. गेल्या पस्तीस तासात त्या लोकविलक्षण मानसिक आणि शारीरिक दडपणाखाली त्याचं वय पाच वर्षांनी वाढलं होतं. शरीर एकाएकी हडकलं होतं. बरगड्यांमधली वेदना असह्य होत होती. डोळ्यांवर झापड यायला लागली होती. त्याने गाडी आणि रिकामी बॅग तशीच वाटेत सोडली आणि एक टॅक्सी पकडली. तासभर शोधाशोध केल्यानंतर त्याला एक टेलिफोन मिळाला. तिथून त्याने घरी फोन केला. सेस म्हणाली, आपल्या मित्रांनी पोलिसात खबर दिली आहे. एक स्पेशल बॉम्ब स्क्वॉड ऑरियन्समध्ये तुझी वाट पाहतोय. मॅन्युअलचं डोकं विचार करूच शकत नव्हतं. सांगितलेलं ऐकणं एवढं जेमतेम त्याला करता येत होतं. तो सरळ आपल्या गावी परतला. तिथे पत्ता शोधत असतानाच त्याला केंद्रीय पोलीस खात्याचे दोन तज्ज्ञ भेटले. ते त्याला एका तळघरात घेऊन गेले. त्यांनी अंगावर अग्निप्रतिबंधक कोट, प्लॅस्टिकची शिरस्त्राणं घातली होती. बॉम्ब काढण्याच्या सूचना रॉड्रिक्सकडून मिळतील याची वाट पाहत ते दोघं थांबले होते. पण आता कळत होतं की सूचना मिळालेल्याच नाही आहेत. काय व्हायचं असेल ते हो, पण अंगावर हे जोखड घालून काम करता येणार नाही असं म्हणून त्यांनी अंगावरचे प्रतिबंधक कपडे काढून टाकले. असलं काम <laughs> असलं काम आम्ही यापूर्वी कधीच केलं नाही. बॉम्ब उडाला ना तर आपण तिघेही वरती, ते गमतीने म्हणाले. त्यांच्यातल्या अँड्रेनं सर्जनचा चाकू घेऊन अगदी नाजूकपणे तासाभरात प्लॅस्टर काढून टाकलं. मग हलकेच फ्यूजसाठी चाचपलं. मॅन्युअलची छाती आणि बॉम्ब यांच्यामध्ये एक प्लॅस्टिकची पट्टी घातली. ही पक्की धर, तो मॅन्युअलला म्हणाला, आणि शरीर त्या बॉम्बपासून थोडं आत घ्यायचा प्रयत्न कर. मॅन्युअलनं सगळं सांगितल्याप्रमाणे केलं. काहीही करून बॉम्ब सुटून वा फुटून, पण हे एकदा सगळं काही लवकर संपून जाऊ दे असं त्याला झालं होतं. दुसऱ्या कार्लोसने हलक्या हातांनी बॉम्बला चिकटवलेली प्लॅस्टरची पट्टी काढून टाकली. आता हात आरामात सोड, काहीही होणार नाही, तो मजेत म्हणाला. हा घडलेला प्रसंग पुढे मॅन्युएलला नीट आठवतही नव्हता, इतका तो त्यावेळेला हबकलेला होता.
टाइम बॉम्ब शरीराला बांधला गेल्यापासून बरोबर त्रेचाळीस तासांनी मॅन्युअल मोकळा झाला. आपण खरंच सुटलो. आता आपल्याला न घाबरता हालचाल करता येईल. आपलं मरण टळलंय हे त्याला खरंच वाटत नव्हतं. मनात तेवढा विचार करणंही त्याला शक्य नव्हतं. तो नुसता जागच्या जागी आडवा पडला आणि झोपी गेला. काही दिवसांनी त्याच्या शरीरावरच्या खुणा पुसल्या गेल्या, पण मनावरच्या भीतीच्या छाया अजूनही कायम आहेत. कथा इथे संपली आहे. अत्यंत थरारक कथा आहे. शारीरिक, मानसिक, भावनिक, वैचारिक सगळ्या प्रकारचं दडपण आणून केलेला हा प्रयत्न अत्यंत भीतीदायक, भीषण असा आहे. फार भयानक प्रकार आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.